नमस्कार, Ashwini Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण अतिशय भन्नाट आणि चटपटीत अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची नाही, पटकन तयार होणारा असा हा नाश्ता आहे, फटाफट तयार होणार आहे.
अगदी
घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही हा आरामात बनवू शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खाणार आहे आणि तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे मी घरातल्या एका वाटीने मोजून एक वाटीभर एवढे पोहे घेतलेले आहे. तर या ठिकाणी हे पोहे तुम्ही जाड पातळ कुठलेही घेऊ शकता. मी रेग्युलरवाले जे कांदा पोह्यांसाठी जे पोहे असतात ना तेच घेतलेले आहे. आता हे पोहे आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया, कारण बरीचशी धूळ माती ह्या पोह्यांमध्ये असते, त्यामुळे आपल्याला छान हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता हे पोहे आपले छान स्वच्छ धुवून झालेले आहे. आता हे पाच मिनिटांसाठी आपण हे असेच साईडला ठेवून देणार आहोत, यामध्ये पाणी वगैरे काही टाकलेले नाही. त्यानंतर दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये सेम वाटीने आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, पाऊण वाटी. ज्या वाटीने पोहे घेतलेले होते त्याच वाटीने सर्व जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे आहे. सेम वाटीने इथे मी पाऊण वाटी ताक घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दही वापरायचं असेल तर दहीसुद्धा वापरू शकता, परंतु दही थोडंसं आंबट असावं. आता सर्व जे जिन्नस आहे ते छान आपल्याला एकजीव करायचं आहे, यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता हे मिश्रण आपण पाच मिनिटांसाठी असं साईडला ठेवून देऊया, म्हणजे रवा छान व्यवस्थित मुरला जाईल. तोपर्यंत इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे, ते हाताने स्मॅश करून घेऊया. किसणीने किसू नका, थोडेसे या बटाट्यांमध्ये थोडासा बटाट्यांचा जाड भाग शिल्लक राहिला पाहिजे, खाताना तो दाताखाली आला तर छान लागतो, त्यासाठी आपण हा स्मॅश करून घेऊया. सर्व बटाटे आपण छान स्मॅश करून घेतलेले आहे. त्यातच आता काही सुके मसाले आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर त्यात मी यामध्ये सर्वप्रथम चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. घरातलीच लाल मिरची पावडर या ठिकाणी मी वापरलेली आहे. सोबतच पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. अगदी बेसिक मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकून घेऊया. लगेचच पाव चमचा आपण यामध्ये गरम मसालासुद्धा टाकून घेऊया. आणि ह्या भाजीला थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा चाट मसाला टाकत आहे, किंवा चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्हाला आमचूर पावडर वापरायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि ह्या भाजीच्या वरतून मस्त अशी तेलाची फोडणी घालायची आहे. तेल छान कडकडीत गरम करून जिरं मोहरी, त्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून ही तेलाची फोडणी आपल्याला ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये टाकायची आहे. यासाठी आपल्याला वेगळी काही भाजीला फोडणी घालायची नाही.
तर अशीच वरतून फोडणी आपण ह्या भाजीमध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करायची आहे. तर ही बटाट्याची भाजीसुद्धा आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर लगेचच आपण ह्याच्या टिक्की बनवणार आहोत. मस्त अशा टिक्की बनवून घ्यायच्या आहे. या पद्धतीमध्ये छान व्यवस्थित टिक्की बनवून घ्यायची आहे. सर्व मिश्रणाच्या आता सेम पद्धतीने मी टिक्कीज बनवून घेणार आहे आणि साईडला ठेवून देऊया पाच मिनिटासाठी. त्यानंतर आपले पोहेसुद्धा छान व्यवस्थित भिजले गेलेले आहे. पाच मिनिटासाठी आपण हे पोहे साईडला ठेवलेले होते. आता हे मिक्सरला आपण छान व्यवस्थित वाटून घेणार आहोत. तर मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता हे पोहे टाकून घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याची मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
पाणी एकदाच आपल्याला जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं करून हे दळायचं आहे.
तर ह्या पद्धतीमध्ये आपली मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता हे आपण लगेचच रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. इथे रवासुद्धा छान व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि मिश्रण थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. आता जी आपण पोह्यांची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती देखील आपण आता यामध्ये मिक्स करून घेऊया.
आता सर्व जिन्नस चमच्याने छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. म्हणजे जी पोह्याची जी पेस्ट आहे ना ती सर्व रव्यामध्ये छान व्यवस्थित एकजीव झाली पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्या पिठापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवू शकता. इडली बनवू शकता तुम्ही, यापासून अप्पेसुद्धा, जर डोसे बनवायचे असेल तर ते सुद्धा या ठिकाणी बनवू शकता. लगेचच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण बरंचसं घट्ट आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण मध्यम घट्ट ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे इडलीसाठीचं बॅटर तयार करतो अगदी तसंच ठेवायचं आहे.
पुन्हा एकदा हे जे पीठ आहे ना छान व्यवस्थित आपल्याला एकजीव करायचं आहे. थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर या पिठाची कन्सिस्टन्सी काहीशी ह्या पद्धतीमध्ये तयार झालेली आहे. लगेचच आता आपल्याला हे पीठ एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यापूर्वी या वाट्यांना छान असं तेल लावून घेऊया, ग्रीस करून घेऊया, जेणेकरून आपण यामध्ये ते मिश्रण टाकू ते चिकटणार नाही. तर त्यासाठी आपल्याला वाटीला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण वाट्यांमध्ये भरण्यापूर्वी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक इनोचं पॅकेट.
तर या इनोऐवजी तुम्हाला खाण्याचा सोडा जर वापरायचा असेल तर तोही वापरू शकता. तर एक पॅकेट मी इनोचं यामध्ये टाकलेलं आहे. आता त्याला छान असं ॲक्टिव्ह करून घेऊया आणि इनोसुद्धा मिश्रणामध्ये छान एकजीव करून घेऊया. आणि इनो टाकल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, कारण इनो खूप पटकन ॲक्टिव्ह होतो आणि तेवढ्याच पटकन तो डिॲक्टिव्हसुद्धा होतो. त्यासाठी ही कृती थोडीशी आपल्याला फास्ट करावी लागणार आहे. तर इनो टाकल्यानंतर मिश्रण छान असं फुललं आहे.
आता लगेचच आपण ग्रीस केलेल्या तेलाच्या वाट्यांमध्ये हे मिश्रण भरून घेऊया. तर दोन दोन पळी यामध्ये मी मिश्रण टाकून घेणार आहे. पूर्णपणे फुल भरायच्या नाही, कारण आपण यामध्ये जी तयार केलेली बटाट्याची टिक्की आहे तीसुद्धा ठेवणार आहोत. तर दोन दोन पळी यामध्ये मी मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि तयार केलेली बटाट्याची टिक्कीसुद्धा यावरतून ठेवणार आहोत. आणि त्यावरतून आपल्याला जे पुन्हा एकदा हे मिश्रण टाकायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी. सर्व वाट्या छान भरून घेतलेल्या आहे, टिक्कीसुद्धा टाकून घेतलेल्या आहे. वरतून पुन्हा आता चमचाभर मिश्रण टाकून घेऊया आणि हे सर्व वाट्या आपण आता वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर सर्व व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. या वाट्या ठेवण्यापूर्वी इथे कढाईमध्ये पाणी अगोदरच मी गरम करून घेतलेलं होतं. त्यानंतर अशा पद्धतीची चाळणी ठेवून ह्या वाट्या आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती दहा ते बारा मिनिटासाठी हे आपण छान वाफवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटापूर्वी हे झाकण आपल्याला उघडून बघायचं नाही. या ठिकाणी दहा ते बारा मिनिटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो छान शिजला आहे. आता हा आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर डिमोल्ड करून घेऊया. गरम गरम असताना काढू नका, नाहीतर हा तुटण्याची शक्यता आहे. आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर हा साधारणतः इडलीसारखा दिसत आहे, तर याला तुम्ही स्टफ इडली म्हणू शकता किंवा इडलीचा ढोकळा म्हणू शकता किंवा तुम्ही आणखी कुठचं नाव देणार असेल ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये नक्की सजेस्ट करा. तर डिमोल्ड करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला अजूनच चटपटीत करूया. तर त्यासाठी इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यावरती चमचाभर तेल टाकलेलं आहे. तुम्हाला बटर आवडत असेल तर बटरसुद्धा टाकू शकता. तर या ठिकाणी मी चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं आपल्याला व्यवस्थित पॅनवरती पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मोहरी, थोडेसे जिरे आणि पांढरे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर इडलीसाठीची जी पोळी चटणी येते ती यावरतून मी थोडीशी टाकलेली आहे किंवा त्याऐवजी तुम्ही सांबर मसाला किंवा लाल मिरची पावडर टाकू शकता. तर हे काही मिनिटासाठी आपल्याला छान असे परतवून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे पानंसुद्धा या फोडणीमध्ये मी घातलेली आहे. थोडीशी पोळी चटणी किंवा सांबर मसाला टाकला तर अतिशय भारी टेस्ट याला येतात किंवा तुम्ही हा जो नाश्ता खाऊ शकता, खूप छान लागते. परंतु अशा पद्धतीने फोडणीमध्ये त्याला थोडंसं काही मिनिटासाठी शेकवलं तर खूप छान लागते. तर दोन ते तीन मिनिटासाठी आपण ही छान अशी शेकवून घेऊया. मस्त असा चटपटीत हा नाश्ता तयार होतो. तर एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. बनवायलाही खूप सोपं आहे, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आता ह्या नाश्त्यासोबत आपल्याला वेगळी चटणीची सुद्धा आवश्यकता नाही, कारण आपण यामध्ये मस्त असे बटाट्याची जी स्टफिंग आहे ती घातल्यामुळे याला वेगळी काही कुठली चटणीची आवश्यकता लागत नाही. जर बनवायची असेल तर तुम्ही हिरवी चटणीसोबत याला खाऊ शकता किंवा सॉसबरोबरसुद्धा हा नाश्ता खाऊ शकता. तर काही मिनिटासाठी याला मी छान असं परतवून घेतलेलं आहे. तर आपला हा मस्त असा नाश्ता या ठिकाणी तयार झालेला आहे. तर जरूर ट्राय करून पहा आणि ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
आता ही रेसिपी बघत बघत जर तुम्ही
इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपीही तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करून द्या. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते सुद्धा सर्वात अगोदर पाहायला मिळतील.
तर ह्याला आता मी मस्त
मधोमध कट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता आतमध्ये मस्त अशी बटाट्याची भाजी आहे. अतिशय भन्नाट लागतो, एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.